आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
मेट्रोमनी साईटवरुन महिलांशी मैत्री करुन फसवणूक करणाऱ्या सराईत गुन्हेगारास काळेपडळ पोलिसांनी इंदौर, मध्यप्रदेश येथून अटक केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर एक हजार एकोणीस दोन हजार चोवीस भारतीय दंड विधान कलम तीनशे शहात्तर तीनशे शहात्तर दोन एन चारशे वीस मधील महिला फिर्यादी यांच्यासोबत आरोपी नामे अमन प्रेमलाल वर्मा वय अडतीस वर्षे राहणार वॉर्ड नंबर आठ हाऊस नंबर बावन्न बिश्ना जिल्हा जम्मू काश्मीर याने संगम डॉट कॉम मेट्रोमनी साईटवरून संपर्क साधून फिर्यादीस लग्नाचे खोटे आश्वासन देऊन फिर्यादीसोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले व त्यांचा विश्वास संपादन करून फिर्यादीकडून ऑनलाईन व रोख स्वरूपात सुमारे पंचेचाळीस लाख रुपये घेतले. फिर्यादीसोबत लग्न न करता त्यांची आर्थिक फसवणूक केल्याबाबत सदर गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याच्या तपासात वॉन्टेड आरोपी हा सराईत गुन्हेगार असून तो सोशल मीडियावर अथवा मेट्रोमनी साईटवर फेक आयडी तयार करून महिलांशी मैत्री व जवळीक निर्माण करून आपल्या जाळ्यात फसवून त्यांना लग्नाचे आमिष दाखवतो आणि शारीरिक संबंध ठेवून त्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून ऑनलाईन व रोख स्वरूपात रक्कम घेऊन फसवणूक करत असल्याबाबत निष्पन्न झाले. सदर आरोपी विरुद्ध दिल्ली, फरीदाबाद, भोपाळ, इंदोर याठिकाणी गुन्हे दाखल असल्याचे तपासात निष्पन्न झाले. सदर गुन्ह्याच्या तपासात गुप्त बातमीदारांकडून गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपी हा इंदोर, मध्यप्रदेश येथे येणार असल्याची गुप्त बातमी प्राप्त झाली होती. सदर बातमीच्या अनुषंगाने तांत्रिक तपास करून वरिष्ठांची पूर्व परवानगी घेऊन काळेपडळ पोलीस ठाण्याकडील तपास पथक इंदोर येथे जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने व तांत्रिक तपासावरून आरोपी अमन प्रेमलाल वर्मा यास शिताफीने ताब्यात घेतले व काळेपडळ पोलीस ठाणे येथे आणून गुन्ह्याच्या तपासकामी अटक केली. त्यास न्यायालयात रिमांडकामी हजर केले असून दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास सुतार हे करीत आहेत. सदरची कामगिरी ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग धन्यकुमार गोडसे, काळेपडळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मानसिंग पाटील यांच्या सूचनेप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास सुतार व पोलीस हवालदार युवराज दुधाळ, पोलीस अंमलदार श्रीकृष्ण खोकले यांच्या पथकाने केली आहे.